आता ह्याने आज तीन चारदा हा डायलॉग मारलाय. मजा आली काम करायला. राईटला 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 राईटला.
लाखात एक आमचा दादा.
फोटो आले हा ना. हा लास्ट क्लोज आहे आमचा सिरियलचा म्हणजे. Last day for shoot. आणि हे जे फुल आहे,
आ अरे यार, माझा मेकअप सगळं खराब करून गेला.
हा ना, हे फुल कोणी दिलं ईशा तुला?
हा,
हे फुल कोणी दिलं शेवटच्या दिवशी?
एका फुलने दिलंय मला फुल.
मी दिले, सांग व्लॉगमध्ये
अरे फुलने दिलंय
सांग की मश्री.
फुल.
ठीक आहे.
महेशजी जाधव यांनी मला सुंदर सुंदर सकाळी सकाळी फुल आणून दिलेलं आहे.
इथं खरं सुख आहे, इथं खरं सुख आहे,
कोमा.
हे खरं सुख आहे. हे पोहे आणि उपमा सुख आहे. धनु आणि कोमल, हे धनु आणि तेजू बॉन्ड. डोक्याला नको.
अरे मेंदूला काय करते?
अरे येडे काय तू?
अरे जिथं सांगतोय तिथं कर ना.
असं करते ना.
अगं सांगतोय तिथं कर ना धनु.
नाही करणार.
मेंदू हालल.
मेंदू हाय तो हलेल अजून. हे काढून घे, बालिशगिरी करायला लागली.
बांगडे बिंगडे फिरवायला लागले.
जादूचे प्रयोग.
वर घे हात.
हात वर घेते, टेकले खाली. हा.
असं आहे.
भाऊ बांगडी हॅलो. अरे जादू हिच्याकडे.
जेसीबी चालवा.
आणि अरे तिकडे ओव्हरलॅप झाली त्याची. हा इथे हा आई इकडे. या अजून तिकडे सारखं राईटला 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 राईटला.
तुमचे बंधुराज कुठे आहेत सांगाल का?
आगमन झालं आहे सेटवर. त्यांचा लेट कॉल टाइम होता की त्यांना एक शेवटच्या सीनसाठी बोलवलं आहे, कारण त्यांचा मालिकेतला शेवटचा सीन शूट झाला होता ऑलरेडी. थांबा पुसू द्या.
शेवटचा
मालिकेतला शेवटचा सीन शूट
हे काय तोडून आणलं?
ए, हा व्हिडिओ टाक ना, रील टाक ना.
झाला होता, पण आता त्यांना परत बोलावलंय.
हे मी टाकते नाही तर द्या.
काय सांगाल शत्रुभाई?
माझी रिक्वायरमेंट म्हणजे काय सांगू आता मी.
तात्या शेवटचा हात मारलाय तात्याने.
डोळ्यातले अश्रू लपवण्यासाठी मी खरं तर गॉगल घालतो, पण सहसा अश्रू येत नाहीत माझ्या डोळ्यात. कहीं से कहीं पोहोचने के लिए कहीं से निकलना बहुत जरुरी होता है.
अरे दोघं पण आहेत ना, हे कालपासून डायलॉग मारतायत.
बनी.
हा पण हा पण मारतोय.
कोण दोघं?
आता ह्याने आज तीन चारदा हा डायलॉग मारलाय, कहीं पे पोहोचने के लिए कहाँ से निकलना बहुत जरुरी है.
बरोबर आहे.
आज शत्रू पण करतो.
अरे बनी, बनीचा डायलॉग आहे तो.
हा बनीचा डायलॉग आहे. बनी म्हणजे माझा जीव की प्राण आहे.
बनी म्हणजे समृद्धी.
समृद्धी.
अच्छा, ओके.
हा बनी
हा,
ही बनी आहे,
म्हणजे
माझे माझे रिटेक आहेत ते दोन रिटेक एडिट कर.
धनी नाही रे, बनी.
ब- बनी आणि धनी नका करू एकत्र.
तिने पण मारला आमचं बनी.
सनीला बोलू का मी? हा, तर विषय भरकटतोय.
सनी नको.
तर मजा आली काम करायला, आनंद अं, घेऊन जाणार इथून, सगळ्यांच्या पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन जाणार. इथं काही चुका केल्या, चुका झाल्या, त्या पुढच्या कामामध्ये नाही व्हायला पाहिजे याची काळजी घेतली जाणार. बाकी काय, आयुष्यात अजून सगळं सुंदरच होणार आहे. सगळ्यांच्या सगळ्यांना कामं मिळणार आहेत. अं, आणि ईश्वरचरणी, स्वामींचरणी हीच प्रार्थना आहे, लवकरात लवकर सगळ्यांना कामं मिळो, सगळ्यात जोमाने सुरुवात व्हावी सगळ्यांची, एवढंच सांगेल. आणि अगदी मग नंतर संध्याकाळी परत एकदा सांगेल मी काय असेल तर.
Thank you.
चलो रेडी, रोल रोलिंग
सूर्यदादा, आई वडिलांनंतर मला बा- माझ्या भावाचाच आधार होता आणि हाय. पण आई वडील गेलं आणि माझ्या भावाने त्याच्या बायकोचं ऐकून माझ्यासाठी त्याच्या घराची दारं बंद केली आहे.
का रे बाबा, का नको तुला बहीण? हा? अरे आमचं घर बघ, बहिणीच्या सवाल असा.
अँड हा, अँड कीप Rolling.
गेलो.
Action.
का रे बाबा, का नको तुला बहीण? अरे आमचं घर बघ, बहिणीच्या सहवासानं कसं आनंदी झालंय ते. अरे त्या आहेत ना म्हणून तर त्या घरात सुख खेळतंय, घराचं गोकुळ झालंय. कसं कळत नाही तुला?
Ready, roll and action.
तुम्ही सगळ्याजणीच माझा आयुष्य बाबा.
आला आला आला, जगातला भारी काजू, जगातला भारी फोटोग्राफरला घेऊन आला.
आला.
हा ए परश्या, असा फोटो काढ, असा फोटो काढ, फोटो बघून लोक येडीच झाली पाहिजेत. हे बघ, आम्ही असं उभं राहणार आहे, तू इकडून फोटो काढायचा, कळलं? हा.
एक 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 मिनिट. कशासाठी हे काय कशासाठी आणलं मला? माणसाचा एकदाच जीव जातो, पण भावाचा आहे ना.
Good. Cut कर.
सॉरी. ऑर्डर.
आम्ही कालही म्हणत होतो, आजही म्हणतो आणि कायम म्हणत राहू.
लाखात एक आमचा दादा.
Zero. Out focus. Out focus. Cut.
Focus मैं करता हूँ
ए,
फोकस मैं करता हूँ लास्ट में.
ए
आउट फोकस.
मेरे फोटोग्राफर ने फोकस कर दिया, पता है क्या? ए शिवराज, सर ने फोकस उधर दिला है ना, तो उधर उधर कोई नहीं चलेगा आप समझा?
मैं भी हूँ,
मुंबई में इधर कोई नहीं चाहिए.
बताओ इनको रखना क्या है, इधर से जैसे झूला उठा के उधर ही रखना है.
तुला तुला में जा रहे हो? हाँ शिवराज सिंह,
क्या करना है?
उठा बोला.
तुला में जा रहे हो?
फोकस आउट करता हूँ उधर इधर.
फोन नहीं किया उन्होंने.
डालो, निकालो.
आज बीस पच्चीस निकल गया होगा. आज आज बीस पच्चीस कार्ड निकल गया होगा ना? आप कोटा फुल कर यही फोकस है कि ये है? हाँ, ये फोकस है.
दादा, पाणी जरा, पाणी.
ऍक्शन.
फोटो आले हा ना.
कॅमेरा हाईट करो.
हा लास्ट क्लोज आहे आमचा सिरियलचा, म्हणजे या हा शेवटचा सीन आहे.
चलो, रेडी, रोलिंग अँड ऍक्शन.
सूर्य दादा, तर मला
सिरियलचा लास्ट क्लोज आहे, आमच्या सीनचा लास्ट सीन आहे. दादाच्या या सिरियलमधला लास्ट क्लोज आहे. तर भेटूयात. आजचा काजू काजू या कॅरेक्टरचा लास्ट क्लोज आहे.
ए दादाच्या याला
पण दाखवू शकत नाही काय आहे ते. खूप मजा आली. बघा तुम्ही, बोलणार नाही जास्त, बघा.
Silence. Roll and rolling. Action.
आला आला आला, जगातला भारी काजू, जगातला भारी फोटोग्राफर घेऊन आला.
हा ए परश्या, असा फोटो काढ, असा फोटो काढ, लोक काय करणार बघतच राहिली पाहिजे. काय कळलं का? आम्ही तिथं बसू, तू इकडून खचाक करणं फोटो काढ, कळलं?
ए, काय काय झालं तुमचं फोटो बिटो? आणि हे काय फोटोग्राफर आणला? कुठला आणलाय फोटोग्राफर?
आणि हा होता आमच्या मालिकेचा शेवटच्या दिवसाचा शेवटचा शॉट, जो नितीशचा ओ एस होता. आणि त्याच्यानंतर कॅमेरा बंद होणार होता, साऊंडचे माईक निघणार होते, सगळं थांबणार होतं, लाईट्स ऑफ होणार होत्या. आणि शेवटचा शॉट होता हा सिरियलचा. आणि त्याच्यानंतर सगळं शूट थांबणार होतं, आमच्या मालिकेचा प्रवास थांबणार होता. आणि हे असे सगळे भावूक झाले होते. नितीशच्या डोळ्यातलं पाणीच थांबत नव्हतं, कारण सगळे थांबले होते शेवटच्या शॉटसाठी, सगळे सेटवर होते बघायला. आणि सगळ्यांच्या डोळ्यात तेच फिलिंग होती की लास्टचा शॉट आहे, ह्याच्यानंतर रेडी रोल ॲक्शन हे शब्द कानावर येणार नव्हते. सगळं युनिट मला वाटतं थांबून होतं आणि बघत होतं सगळं हे. आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते आणि हे अश्रूच सांगत होते की प्रत्येकाला काय वाटत होतं आणि प्रत्येकाची काय भावना होती ते मला वाटतं की सांगण्याची गरज नाही आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसतं.
इथून पुढे एक नवीन सुरुवात प्रत्येकाची होईल. सगळ्यांना नवीन सुरुवातीसाठी आता इथं हे थांबताना दुःख होतंय खरं, पण ते दुःख न कवटाळत बसता नवीन गोष्टींसाठी शुभेच्छा द्यावा असं मला वाटतंय. सूर्य मावळत नसतो, रोज नव्याने उगवत असतो. आजचा मावळलाय, उद्याचा काहीतरी वेगळा उगवेल.
अजून एक वडील भेटला.
ही दोस्ती तुटायची नाही. दोन चांगले मित्र भेटले आणि तुम्ही सगळे तुम्ही सगळे भेटलात मला या प्रोजेक्टच्या निमित्तानं, तर खरंच मी स्वतःला भाग्यवान समजतो. लाखात एक आमचा दादामुळे मी हे खूप काय काय मिळवलं. खूप खूप धन्यवाद. आणि माझ्याकडून खरंच काय चुकलं असेल तर सॉरी, माफ करा. Thank you.
खूप मित्र, माझा स्वभावच आहे की मला मित्र आणि माणसं कमवायला खूप आवडतं. तसे मी जिथं जाईल तिथं कमवतो आणि या साईटवर पण खूप कमवली आहे. नवीन आहेत, काही जुनी आहेत, ॲड झाली आहेत आणि ती तशीच माझ्याबरोबर राहावी, अशीच नवीन प्रोजेक्टला भेटावी एवढीच इच्छा आहे.
तर <clears throat> पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार, धन्यवाद. आजा, तुझी team, thank you very much. Tissue paper एवढेच आहे माझ्या मते.
सगळं शूट संपलं आहे, सगळे घरी गेले. मला वाटतं आपली गाडी लास्ट निघते. सगळ्यात लास्ट मेकअप करणारे आर्टिस्ट आहेत आणि आमचं सिरियलचं रॅप झालं आहे, कारण कोणच नाही आत्ता मेकअप रूममध्ये, एवढेच आहेत लोक. कॉस्ट्युमचे एक जण आहेत.
भेटूया लवकरच.
Yes,
Thank you.
bye bye.